राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आले आहे. त्याच पार्श्वभूमीवर माण तालुक्यातील भालवडी ग्रामपंचायतीच्या सरपंच हिना आयाज मुलानी यांनी ग्रामविकास व पंचायत राज विभाग, जिल्हा परिषद सातारा यांच्या आव्हानाला दाद देऊन उपचार व शस्त्रक्रियेचे आयोजन केले. जयकुमार गोरे यांनी ग्रामविकास विभागाला चालना देण्याचा प्रयत्न केला. त्याला भालवडी ग्रामपंचायतीच्या वतीने प्रतिसाद देण्याचा प्रयत्न केला आहे. शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक तसेच भालवडीकर नागरिकांनी आरोग्य तपासणीस भरभरून प्रतिसाद दिला. डॉक्टर पाटील हॉस्पिटलच्या डॉक्टरांनीही रुग्णांची तपासणी केली. यावेळी भालवडीच्या सरपंच हिना आयाज मुलानी, उपसरपंच नितीन शिंदे, सदस्य संजय बनसोडे, ग्रामपंचायत अधिकारी लक्ष्मण वाघमोडे, आयाज मुलानी, दादा मदने, दादासाहेब काळंगे, अक्षय पोळ, रमेश हिरवे, महेश पाटोळे, प्रल्हाद काटे तसेच सुभाष काळंगे, जोशना वाघमारे यांच्यासह पाटील हॉस्पिटलमधील डॉक्टर स्टाफ, ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून आरोग्य शिबिर आयोजित केल्याने विविध स्तरातून ग्रामपंचायतीचे कौतुक करण्यात येत आहे.
हिना अयाज मुलानी, ग्रामपंचायत भालवडी सरपंच. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत माण तालुक्यातील भालवडी ग्रामपंचायतीने मोफत उपचार व शस्त्रक्रिया कॅम्प आयोजित केला आहे. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, जिल्हा परिषद सातारा यांनी केलेल्या आवाहनाने भालवडी ग्रामपंचायतीने दाद देत शाळेचे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक तसेच भालवडी नागरिकांनी या उपचाराचा लाभ घेतला आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी ग्रामविकास विभागाला चालना देत प्रयत्न केला आहे. त्याला आम्ही देखील प्रतिसाद देत आहोत. धन्यवाद.
मी नितीन शिंदे, उपसरपंच, ग्रामपंचायत भालवडी. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज ग्रामपंचायत समृद्धी अभियानांतर्गत आपल्या भालवडी ग्रामपंचायतीने मोफत आरोग्य शिबिर हा कॅम्प आयोजित केला होता. या कॅम्पला ज्येष्ठ नागरिक, शाळेतील विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि हा कॅम्प यशस्वी केला. तरी पंचायत राज मंत्री माननीय जयाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली समृद्ध गाव ग्रामपंचायत अभियान हे यशस्वीरित्या आपल्या भालवडी ग्रामपंचायतीने राबवले आहे. त्यात आमचाही मोलाचा वाटा आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.